शेतकरी भूमिकेवर ठाम, पैसे मिळाल्यावरच डीएमआयसीचे काम चालू करू देणार. पैठण तालुक्यातील बिडकीन डीएमआयसी येथे जागतिक औद्योगिक क्षेत्र येथील शेतकऱ्यांची जमीन संपादित करून दोन हजार चौदा पर्यंत मावेजा मिळाला. मात्र काही क्षेत्र हे वर्ग दोनचे असल्याने या प्रकरणी निवाडा करून दोन हजार सतरा साली संपादित जमिनीची रक्कम दिली. नव्वद टक्के रक्कम देण्याचं ठरलं होतं, तर दहा टक्के कपात केली. मात्र आतापर्यंत शासनातर्फे नव्वद टक्के पैकी सत्तर टक्के रक्कम अदा करण्यात आली असून बाकी तीस टक्के रक्कम भेटली नाहीये. अनेक दिवसांपासून फक्त शेतकरी यांना आश्वासन देण्यात येत आहे, त्यांना त्यांचा मोबदला देण्यास टाळाटाळ करण्यात येत आहे. मात्र जोपर्यंत शेतकरी यांना मोबदला मिळत नाही तोपर्यंत काम होऊ देणार नाही, अशी भूमिका बिडकीन डीएमआयसी परिसरातील शेतकऱ्यांनी घेतली आहे. यावेळी पैठण फुलंब्रीचे उपविभागीय अधिकारी नीलम बाफना आणि तहसीलदार सारंग चव्हाण हे घटनास्थळी शेतकऱ्यांची समजूत काढण्यासाठी डीएमआयसी मध्ये आले होते. आम्हाला दोन महिन्यांचा वेळ द्या, आम्ही तुमचा प्रश्न मार्गी लावतो असं आश्वासन दिलं. परंतु शेतकरी आपल्या भूमिकेवर ठाम असून आमची राहिलेली रक्कम मिळत नाही तोपर्यंत आम्ही काम चालू करू देणार नाही, अशी कडक भूमिका शेतकऱ्यांनी मांडल्यामुळे प्रशासन आता डीएमआयसी मध्ये काय भूमिका घेतं याकडे सर्वांचं लक्ष लागले. यावेळी बिडकीन पोलीस ठाण्यातर्फे बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
सर्व शेतकरी बांधवांनी या जमिनी दिलेल्या आहे. पण दहा दहा वर्ष गेल्यानंतर बी कुठेतरी चिरीमिरीची अजून अपेक्षा बाळगताय प्रशासन, म्हणजे कुठेतरी एक चुकीचं धोरण आहे. आणि मला खास करून प्रशासनाला आव्हान करायचं आहे, आम्हाला लढाई झगडा करायचा नाही, आम्हाला काही काम थांबायचं नाही, कारण की आम्ही आपल्या भागातला, आपल्या ह्या परिसरातल्या चांगले उद्योग यावे ह्या.
यांनीच फेर करून घेतले. पण त्यावेळेस यांचा वर्ग दोन नव्हतं का? आताच कशा वर्ग दोनच्या जमिनी झाल्या? बरं ठीक आहे, ते वर्ग दोनच्या जमिनी झाल्या, त्याच्यानंतर आम्हाला आतापर्यंत फक्त सत्तर टक्के पेमेंट मिळालं, मागील तीस टक्के पेमेंट आमचं राखीव ठेवलं. आणि त्यावेळेस दहा वर्षापूर्वी आम्हाला ज्यावेळेस नेटके साहेब यावेळी एस डी एम होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं की पाच ते सहा महिन्यामध्ये तुम्हाला पेमेंट या ठिकाणी मिळेल. पण आतापर्यंत दहा वर्षे त्या गोष्टीला झाले, पण आतापर्यंत पेमेंट त्या शेतकऱ्यांना मिळालेलं नाही आहे. आणि हे मिळाल्याच्या नंतर त्या ठिकाणी हे काम झालं आणि आज हे शेतकऱ्यांना अशी दैनंदिन या ठिकाणी झाली की काम या ठिकाणी बंद करावं लागतंय. जोपर्यंत या शेतकऱ्याचं पेमेंट या ठिकाणी मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणचं काम हे शेतकरी या ठिकाणी चालू देणार नाही. आम्ही प्रशासनाला आपल्या माध्यमातून विनंती करतो की तुम्ही या ठिकाणी लवकरात लवकर शेतकऱ्यांचं पेमेंट या ठिकाणी देऊन टाकण्यात यावे, नसता या ठिकाणी एक सुद्धा काम या ठिकाणी चालू होणार नाही. मग त्याला जोपर्यंत आम्ही दहा वर्ष थांबलो, तुम्ही एक महिना म्हणता, तुम्ही एक महिना थांबा, आम्ही दहा वर्ष थांबलो, तुम्हाला एक महिना थांबायला काही हरकत नाही. जोपर्यंत पेमेंट मिळत नाही तोपर्यंत आम्ही काम चालू होऊ देणार.
आमचं जर माविका भेटलं तर काम करण्यास आमची कोणती हरकत राहणार नाही.
नका सांगू, हातात दिलेले.
पाच पाच लाख रुपये देते, तीन तीन लाख रुपये, पाच पाच लाख रुपये देते
काय बोलतात?
हा?
पाठीमागचं सोडून देते, पाठीमागचं त्यांना काय माहित नाही पाठीमागचं.
मागचं सोडून दे, मागचं काही मग हे म्हणते मागचे बारा वर्ष जाऊ द्या ना, अजून दोन महिने द्या.
तेव्हा आपण काम चालू करू. नाही, आता आरटीजीएस करतात ते.
आता मी माझ्या हातात जे आहे तेच तुम्हाला सांगू शकेल ना. मागची बारा वर्षाची आता मी
नाही नाही, ठीक आहे,
मॅडम, तुमच्या
तुमच्याकडे
तुम्हाला
जागेवर किती साहेब
हे
काय माहित नाही
लोक
करणार
ते, तुमचं ठीक आहे.
गेले, किती गेले, एकाने तरी काम केलं का?
असं असं नाही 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 हे पहा, दोन महिन्यानंतर मी तुम्हाला मागायला येणारच नाही.
आज बी तुम्ही दोन महिने मागच्या नंतर पंधरा दिवस मागच्या, दहा पंधरा दिवस मागले गेले, तुम्ही बदली करून घेतले म्हणजे नवीन
आम्ही
असं नाही, असं नाही.
येऊन जाईल.
आम्ही थांबतोय दोन महिने.
हे पहा, शासन असं आमच्या बदल्या इझिली होत नाही, तुम्हालाही माहिती. तीन वर्ष आमचा कार्यकाळ असतो.
नाही, शासन बारा वर्षापासून काय झोप काढते का तिकडं?
आम्ही दोन महिने दोन महिने थांबतोय, तोपर्यंत काम बंद करा.
हा.
बंद नका करू.
नाही तर अजून एक ऑप्शन, एक मिनिट ऑप्शन सांगतो. वर्ग दोन शेतकऱ्याला जेवढं पेमेंट दिलं त्या तारखेपासून आजच्या तारखेपर्यंत बँकेच्या व्याजासहित आम्ही परत पैसे देतो तुम्हाला, आमची जमीन आम्हाला देऊन टाका.
बस, विषय खतम.
बस, आमची वर्ग दोनची आहे ना डिस्प्यूट आहे ना, आमची जमीन आम्हाला द्या. ते तुम्हाला बँकेचा व्याज जो होईल त्या तारखेपासून भेटली तर आज.
त्यांना एक दोन चार दिवस लागणार आहेत. ते झालं की आलं की आम्ही लगेच इथून म्हणू शकणार आहे की आम्ही दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी आम्ही पेमेंट.
कामं पूर्ण होऊन जातील असं त्यांनी सांगितलं. सहा जानेवारीपासून एन्डोरन्स कंपनीचे काम शेतकऱ्यांनी बंद केले होते. मात्र आज उपविभागीय अधिकारी मॅडम यांनी ते प्रश्न सोडवून कंपनीचे काम सुरू केलेले आहे. नीलम बाफना यांनी ऐतिहासिक न्यूजला बोलताना सांगितलं आहे.
त्यांना त्याच्यावर ऍक्शन घेणार.